आणि आता राज्याच्या राजकारणात एक मोठी बातमी आहे. लोकसभेतील पराभव नवनीत राणा यांच्या जिव्हारी लागलाय. नवनीत राणा यांना मेळघाट दौऱ्यावेळी अश्रू अनावर झालेत. पाच वर्षाप्रमाणे काम करून जेव्हा मेरिट विद्यार्थी नापास होते तेव्हा त्रास होतो, हा प्रसंग सांगताना राणांना अश्रू अनावर झाले.
एक मेरिट विद्यार्थी जब फेल होता है ना, तो वो मेरिट विद्यार्थी को पूछना चाहिए कि उसके दिल पे क्या बीतती होगी, जिसने पूरी ईमानदारी से काम किया हो. पर मैं आप लोगों को इतना एक चीज बता सकती हूँ कि जब पूरे maharashtra में.
एक मोठी बातमी पुण्यातनं समोर येते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खडकवासला धरणाची पाहणी केलेली आहे. गेल्या दोन दिवसांपासून खडकवासला धरणामध्ये पाण्याचा विसर्ग वाढलेला आहे आणि आज पूरग्रस्तांशी सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संवाद साधलेला आहे. सध्याची पाहणी करतानाची आपण ही पुण्यातील दृश्य पाहतोय. खडकवासलाच्या धरणाच्या परिसरामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पाहणी करतायत. अधिकाऱ्यांकडून या संदर्भातली माहिती ते जाणून घेत आहेत.